इचलकरंजी आणि हातकणंगले येथील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. तुम्हाला कॉम्प्युटर शिकायचं आहे तर चला मग इचलकरंजी येथील अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूटमध्ये आपला प्रवेश निश्चित करा. मिळवा GCC TBCचं ज्ञान, वाढेल महाराष्ट्राची शान. ज्याच्या हाती संगणक माऊस, तो पाडील पैशाचा पाऊस. कॉम्प्युटरमध्ये ज्यांची अचूक गती, शिक्षणात त्याचीच होईल प्रगती. दरवर्षी 100% निकालाची परंपरा अभिजित कॉम्प्युटर. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना बससाठी पासची सोय अभिजित कॉम्प्युटर. अगदी योग्य व माफक दरात सर्व कोर्सेस अभिजित कॉम्प्युटर. कॉम्प्युटर टायपिंगशी मैत्री, सरकारी नोकरीची खात्री. अविरत 40 वर्षे शिक्षण कॉम्प्युटर क्षेत्रात वावरणारं विश्वसनीय नाव अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. करा सुरुवात दर्जेदार शिक्षणाची, ध्येयपूर्ती होईल परिपूर्ण यशाची. इचलकरंजीतील एकमेव अद्ययावत कॉम्प्युटर टायपिंग शिक्षणासाठी अभिजित computer typewriting institute. GCC TBC इंग्रजी, मराठी, हिंदी कॉम्प्युटर टायपिंग कोर्स, सरकारी, निमसरकारी, खाजगी नोकरीसाठी आवश्यक अभ्यासक्रम, government certificate in computer typing basic course. संपर्क: अग्निशमक रोड, महावीर अपार्टमेंट, पद्मावती कन्या शाळेसमोर, इचलकरंजी. मोबाईल क्रमांक आहे 9922230983 किंवा 7972931445. कल्याण महामार्गावरील डिंगोरे हद्दीतील अंजिराची बाग येथे तिहेरी भीषण अपघात होऊन 8 जण जागीच मृत्युमुखी पडल्याची माहिती समोर आली आहे. त्यात एका कुटुंबातील चौघांना आपला जीव गमवावा लागला. मृतांमध्ये 2 चिमुकल्यांचा देखील समावेश होता. या चिमुकल्यांचं आयुष्य सुरू होण्याआधीच त्यांनी या जगाचा निरोप घेतला. कल्याण महामार्गावरील डिंगोरे हद्दीत येथे काल रात्री रविवारी रात्री 11च्या सुमारास भीषण अपघात झालाय. या अपघातात माळशेज घाटाशेजारी असणारे मढ या गावात राहणाऱ्या संपूर्ण कुटुंबाचा अपघातात मृत्यू झालाय. जुन्नर तालुक्यातील पिंपळवंडी येथून मेहुणीच्या लग्नावरून रात्री उशिरा परतत असताना या कुटुंबावर काळाने घाला घातला. गणेश मस्करे वय 30, कोमल मस्करे वय 25, हर्षद मस्करे वय 4 आणि काव्या मस्करे वय 6 अशी मृतांची नावं आहेत. कल्याण महामार्गावरील डिंगोरे हद्दीतील अंजिराची बाग इथं तिहेरी भीषण अपघात होऊन 8 जण जागीच मृत्युमुखी पडल्याची माहिती समोर आली आहे. त्यात एका कुटुंबातील चौघांना आपला जीव गमवावा लागला आहे. मृतांमध्ये 2 चिमुकल्यांचा देखील समावेश आहे. या चिमुकल्यांचं आयुष्य सुरू होण्यापूर्वी त्यांनी या जगाचा निरोप घेतला. कल्याण महामार्गावरील डिंगोरे हद्दीत येथे काल रात्री रविवारी 11च्या सुमारास भीषण अपघात झाला. या अपघातात माळशेज घाटाशेजारी असणारे मढ या गावात राहणाऱ्या संपूर्ण कुटुंबाचा अपघातात मृत्यू झालाय. जुन्नर तालुक्यातील पिंपळवंडी येथून मेहुणीच्या लग्नाहून रात्री उशिरा घरी परत असताना या कुटुंबावर काळाने घाला घातला.
गणेश मस्करे हे आपल्या कुटुंबासोबत आपल्या मेहुणीच्या लग्नासाठी जुन्नर तालुक्यातील पिंपळवाडी या गावी गेले होते. लग्न आटोपून ते रात्री उशिरा आपल्या घरी परतत होते. ते भाजीपाला व्यावसायिक असल्यानं त्यांनी पिकअप गाडी भरली होती. आपल्या कुटुंबाला घरी सोडून ते नेहमीप्रमाणे टोकावडे या ठिकाणी भाजीपाला विक्रीसाठी जाणार होते. मात्र नियतीच्या मनात काहीतरी औरच होतं. ते आपल्या गावी पोहोचण्या अगोदरच पिंपळगाव जोगा या ठिकाणी त्यांच्या गाडीचा भीषण अपघात झाला. या अपघातात बायको आणि त्याच्या दोन चिमुकल्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. मस्करे कुटुंब हे गावातील अतिशय प्रामाणिकपणे काम करणारं कुटुंब होतं. ते गावातील स्थानिक रहिवासी असल्यानं सर्वांशी त्यांचा चांगला सलोखा होता. मात्र त्यांच्या जाण्यानं गावावर शोककळा पसरली आहे. कसा झाला अपघात? आळेफाट्याकडून भाजीपाला घेऊन पिकअप नंबर MH 14 HG 1940 ही ओतूरकडून कल्याणकडे जात असताना कल्याणकडून ओतूरकडून येणारी प्रवासी रिक्षा नंबर MH 03 BY 9023 हिला पेट्रोल पंपासमोर पिकअपची धडक लागली. या अपघातात रिक्षामधील चालक आणि दोन प्रवासी यांचा मृत्यू झाला. तसेच पिकअप चालक स्वतः केबिनमध्ये बसलेली त्यांची पत्नी, मुलगा, मुलगी आणि मागे बसलेला हमाल असे सर्वजण पिकअपमध्ये बसले होते. धडक दिल्यानं पिकअप डाव्या बाजूला पडून घसरत जाऊन कल्याणकडून येणाऱ्या ट्रकच्या नंबर MH 16 DC 1160 याची धडक बसली. यामुळे पिकअपमधील 5 जण असे एकूण 8 जणांचा जागीच मृत्यू झाला आहे. पुणे प्रतिनिधी, Marathi S News.